हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा. Miaani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
तुम्हाला सुद्धा कैरीचे वेगवेगळे प्रकार खाऊन कंटाळा आलाय, काहीतरी नवीन शोधताय आहो, मग ही रेसिपी फक्त तुमच्यासाठी आहे. जर तुमच्या घरामध्ये अर्धी कैरी असेल ना तर तुम्ही नक्कीच ही रेसिपी करू शकता. तर त्यासाठी बघा इथे मी अर्धी कैरी घेतली आहे. कैरी थोडी मोठी आहे, गावाकडची आहे, मग मी तीच घेतली आहे. तुमच्याकडे जर तोतापुरी कैरी असेल तर नक्कीच तुम्ही तीसुद्धा घेऊ शकता. आणि हां, ही रेसिपी मी दोन जणांसाठी करते म्हणून मी अर्धी कैरी घेतली आहे, पण जर तुम्हाला जास्त जणांसाठी करायची असेल तर तुम्ही जास्त क्वांटिटीसुद्धा याची घेऊ शकता. आता बघा मी ही किसनीने किसून घेतलेली आहे. अद्रक किसायच्या किसनीने नाही किसायची, आपण बटाटा किसतो ना त्या किसनीने ही कैरी किसून घ्यायची आहे अशा पद्धतीने. तर बघा इथे संपूर्ण कैरी किसून झाली. त्यानंतरनं यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. आता मीठ सर्व एकजीव करून घेऊया, म्हणजे कैरीला मीठ सगळीकडे छान असं लागलं जाईल. जेव्हा तुम्हाला ही कैरी खायची आहे, जेवायला बसायचे, त्या टायमाला अगदी पाच दहा मिनटं आधी तुम्ही करायला घेतलीत तरी चालेल. जास्तीत जास्त दोन मिनटामध्ये ही कैरी तयार होते आणि कमीत कमी एक दीड मिनटात नक्कीच तयार होते. खूप झटपट प्रोसेस आहे. बघा भरपूर अशी बारीक कट केलेली कोथिंबीर घेतली आहे मी. कोथिंबीर पूर्णपणे ऑप्शनल आहे, हवं असेल तर घाला, नको असेल नाही घातली तरी चालेल, पण यामध्ये शेंगदाण्याचा कूट मात्र आवर्जून घाला. बघा इथे मी जवळपास दोन चमचे इतपत शेंगदाण्याचा कूट घातला, बारीक कूट घातलाय. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही थोडा दरदरीतसुद्धा घालू शकता. आता चला पटकन ह्याची फोडणी तयार करूया. इथे बघा छान कडकडीत तेल गरम करून घेतलं. यामध्ये मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की यामध्ये हिंग पावडर घालायची आपल्याला. त्यानंतरनं लगेचच चवीनुसार लाल तिखट घालून घेतलं आणि अगदी थोडीशी बेडगी मिरची पावडरसुद्धा मी इथे घातलेली आहे. त्यानंतर थोडी हळदसुद्धा मी यामध्ये घालून घेणार आहे. आता ही गरमागरम फोडणी आपल्याला यावरती घालून घ्यायची आहे. पहा फोडणी अशी छान चरचरीत बसली ना, तिचा सुगंधसुद्धा छान येतो आणि ही रेसिपी खायलासुद्धा अतिशय कमाल लागते. जर तुम्ही अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करून घ्या, कारण मला खात्री आहे ही रेसिपी नक्कीच तुम्हाला आवडली असणार आहे. झटपट होणारी आहे आणि खायला अतिशय रुचकर लागते. जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला एक सबस्क्राईब करा, सोबतचं बेल आयकन प्रेस करा. आपल्या चॅनलवरती भरपूर कैरीच्या रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत, यापुढेही येणार आहेत, त्यामुळे नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. आणि हां बघा, सबस्क्राईब करायला आणि लाईक करायला विसरलात ना, चला पटकन आठवण करून दिली आहे म्हणून तरी एक लाईक नक्कीच करून घ्या. बघा आपली ही चटपटीत कैरी झालेली आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा. उद्या भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.